नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे साखरेचा वापर न करता करायला सोपी आणि पौष्टिक Thandai. आणि थंडाईसाठी धारोष्ण दुधाचा वापर करतात आणि हे धारोष्ण दूध म्हणजेच गाई किंवा म्हशीची धार काढल्यानंतर त्यावर कोणतीही प्रक्रिया न करता ते दूध थंडाईसाठी घेतात. परंतु हे सगळ्यांना शक्य नसतं, तर यासाठी दूधवाल्याकडचं किंवा पाश्चराइज नसेल तर टोंड मिल्क किंवा टेट्रापॅकचं दूध यासाठी घेऊ शकता. तर Thandai करण्यासाठी 16 ते 17 बदाम, 16 काजू, 15 ते 16 अक्रोडचे तुकडे, 16 पिस्ते, एक मोठा चमचा चारोळी आणि 1 चमचा खसखस हे सगळं एका भांड्यात घ्यायचं आणि यात पाणी ओतून 8 ते 9 तास किंवा रात्रभर भिजत ठेवायचं. रात्रभर भिजल्यानंतर यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटायचं. आता यात 1 चमचा किंवा आवडीनुसार वेलची पावडर, 10 ते 12 केशर काड्या, 1 मोठा चमचा किंवा आवडीनुसार मध, दूध. आता हे सगळं एकजीव होईपर्यंत फिरवून घ्यायचं. थंडाईसाठी वापरण्यात आलेले सर्व जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. पौष्टिक आणि रुचकर Thandai पिण्यासाठी तयार झालेली आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.